आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. हरिओम मित्र मंडळ यांच्या वतीने आई एकविरा देवी यात्रानिमित्त भाविकांसाठी करण्यात आली पाण्याची सोय. आई एकविरा देवी यात्रानिमित्त दिनांक 21 एप्रिल रोजी हरिओम मित्र देवपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या वतीने वॉटर कूलर लावून थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आणि पाणपोईचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश अहिरे, ज्ञानेश्वर पाटील, पंकज भारसकर, एजाज खाटीक, संजय जगताप, चेतन पाटील, भोला सगरे, ज्ञानेश्वर माळी, एजाज शेख, समीर खान, संजय अहिरे, संतोष केदार, राहुल पोळ, जयेश पाटील, महेश भांबरे, गणेश धुळेकर, ज्ञानेश्वर माळी पैलवान, वंदना केदार, फरजणा शाह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
दरवर्षी यात्रेनिमित्त हरिओम मित्र मंडळ पाटपोई लावत असतो. त्या निमित्ताने यावर्षी हरिओम मित्र मंडळाने वॉटर कूलर लावण्याचा निश्चय घेतला आणि हरिओम मित्र मंडळाने यावर्षी हा वॉटर कूलरचं उद्घाटन माननीय श्री इर्शादभाई जागीरदार यांच्या हस्ते करण्यात आलं असं मी जाहीर करतो. तरी मी यात्रेकरूंना आणि भाविकांना हरिओम मित्र मंडळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहर यांच्याकडनं शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.